17 ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगणघाट परिसरात अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे त्यांना मौजा सुलतानपूर शिवार येथे एका पांढऱ्या रंगाच्या होंडा सिटी कारमध्ये पोलिसांना दारूचा माल मिळून आला. मात्र आरोपींना पोलिसांचा सापळा लक्षात येताच ते कार जागी सोडून अंधाराचा फायदा घेत मोक्यावरून पळून पसार झाले. पंचासमक्ष कारची पाहणी केली असता त्यात 32 सीलबंद खरड्याचे खोक्यात देशी दारूचा माल मिळून आला. सदर दारूचा माल व कारसह एकूण 9,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींची ओळख दीक्षित उर्फ गुटली भगत, सुलतानपूर हिंगणघाट निवासी सुदन भगत यांचे मालकाचे असल्याचे निष्पन्न झाले. तसेच त्यांच्यावर पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवळे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा WARDHA द्वारा करण्यात आली. maharashtra TV 24 साठी आसिफ कुरेशी, WARDHA.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.